तर अहमदाबादमध्ये हा विमान अपघात झाला आणि त्यामध्ये 241 जणांचा प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर एकूण 265 जणांचा मृत्यू झालेला आहे. ज्या ठिकाणी हे विमान कोसळलं त्या ठिकाणी सध्या आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ तिथून आपल्याला अधिक माहिती देतील. थेट जाऊयात लक्ष्मण यांच्याकडे. लक्ष्मण, आता सध्या तिथे काय परिस्थिती आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील तिथे पाहणीसाठी येणार आहेत.
आपण जर ह्या घटनास्थळाचे दृश्य बघितले तर आपल्याला याची कल्पना येईल की हा अपघात किती भीषण होता आणि या सगळ्याच्याच अनुषंगानं अद्याप देखील आतमध्ये काही लोक जे आहे जे बेपत्ता आहे त्यांचं शोधकार्य जे आहे ते केलं जात आहे. पुढच्या काही वेळामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील या घटनास्थळाची पाहणी करण्यासाठी या ठिकाणी येणार आहे आणि त्यामुळे पोलिसांचा एक मोठा बंदोबस्त जो आहे तो या संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. आणि या संपूर्ण परिसरामध्ये सामान्य नागरिकांना प्रवेश जो आहे तो जवळपास 2 ते 3 किलोमीटरचा हा संपूर्ण परिसर पोलिसांनी बंद केलेला आहे, सील केलेला आहे आणि आतमध्ये कोणालाही प्रवेश जो आहे तो दिला जात नाहीये. प्राजक्ता, जर आपण बघितलं तर ही इमारत जी आपल्याला मागच्या बाजूला दृश्यांमध्ये दिसतीये त्या इमारतीच्या तो समोर दिसणारा जो भाग आहे तो भाग यामध्ये पूर्णतः बाधित झालेला आहे. विमानाचे अवशेष जे आहे ते या संपूर्ण परिसरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. ही दुर्घटना नेमकी कशी घडली, या दुर्घटनेचं नेमकं काय कारण होतं याचा शोध जो आहे तो सगळ्या यंत्रणांकडून घेतला जातोय. विशेष म्हणजे एअर इंडिया कंपनीचे CEO Campbell Wilson हे देखील घटनास्थळी दाखल झालेले आहे. त्यांना माध्यमांनी या सगळ्या दुर्घटनेविषयी, ब्लॅक बॉक्सविषयी विचारणा केली, मात्र त्यांनी माध्यमांशी बोलण्यास नकार दिला. ही दुर्घटना नेमकी कशामुळे घडली, शेवटचा जो संदेश पायलटकडून देण्यात आलेला होता तो नेमका काय होता, त्यातून काही माहिती समोर येते का, ह्या सगळ्याबाबत या एअर इंडियाचे जे CEO आहे ते या ठिकाणी आलेले होते, कॅम्बेल विल्सन. त्यांच्याशी माध्यमांनी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी देखील या सगळ्यावरती बोलण्यास नकार दिला. नो मीडिया बाईट असं म्हणून ते आतमध्ये गेलेले आहे. त्यांच्याकडनं देखील आता आतमध्ये पाहणी केली जाते. कालच त्यांनी उशिरा या सगळ्या घटनेनंतर, दुर्घटनेनंतर पत्रकार परिषद घेऊन एक व्हिडिओ जो आहे तो त्यांनी जारी केलेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये या दुर्घटनेची माहिती एअर इंडियाच्या कंपनीच्या CEOंनी दिलेली होती आणि तेच आता या घटनास्थळावरती दाखल झालेले आहे. त्यांच्याकडनं आतमध्ये ज्या ठिकाणी हे विमान कोसळलेलं आहे त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली जाते. त्यांच्यासोबत एअर इंडियाचे काही वरिष्ठ अधिकारी जे आहे ते देखील आतमध्ये गेलेले आहेत. त्यांच्याकडनं देखील आतमध्ये या सगळ्या विमान दुर्घटनेच्या ठिकाणाची पाहणी केली जाते. त्याचबरोबर त्यांच्या अधिकाऱ्यांकडनं चौकशीसाठी एक विशेष टीम जी आहे ती खरं तर कालपासूनच या ठिकाणी दाखल झालेली आहे एअर इंडिया कंपनीची आणि त्याचेच काही वरिष्ठ अधिकारी आता या परिसरामध्ये दाखल झालेले आहेत. त्यांच्याकडनं या दुर्घटनेच्या, या घटनेची माहिती घेतली जाते. विमानाचे अवशेष या संपूर्ण परिसरामध्ये, या इमारतीच्या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर देखील काही विमानाचे टायर्स जे असतात ते देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. काही विमानाचे प्रवाशांचे जे ज्या सीटवरती प्रवासी बसतात त्या सीटाचे देखील अवशेष जे आहे ते देखील या इमारतीच्या मजल्यांवरती आजूबाजूला आपल्याला पाहायला मिळत आहे, झाडांच्या परिसरामध्ये पाहायला मिळत आहे. या ज्या ठिकाणी ही दुर्घटना घडली त्या ठिकाणी जी झाडं या परिसरामध्ये आहेत ती झाडं देखील या विमान दुर्घटनेनंतर लागलेल्या आगीमुळे अक्षरशः या झाडांचा देखील कोळसा झालेला आहे. त्यामुळे आतमध्ये असलेल्या माणसांच्या बाबतीत जी काही भीती व्यक्त केली जाते, त्यांचे अवशेष सापडणं जितकं आव्हानात्मक आहे ते या झाडांच्या फांद्यांवरनं आपल्याला लक्षात येईल की अक्षरशः या झाडांचा देखील ज्या ठिकाणी हे विमान कोसळलं त्या ठिकाणी या झाडांच्या फांद्यांचा झाडांचा अक्षरशः कोळसा झालेला आहे. त्यामुळे विमानामध्ये बसलेले लोक, ज्या ठिकाणी हे विमान कोसळलं त्या ठिकाणी असलेले लोक, त्यांची काय परिस्थिती असेल, त्यांच्या मृतदेहांची काय परिस्थिती असेल, हे सगळं सांगण्यासाठी खरं तर ही दृश्य जी आहे ती बघितली तर हे सगळं चित्र जे आहे ते समोर येतं, चित्र स्पष्ट होतं, अशी सगळी परिस्थिती आहे. आता एअर इंडियाचे अधिकारी आपण बघितलंय दृश्यांमध्ये, ते त्या ठिकाणी दाखल झालेले. NDRFच्या जवानांकडनं आतमध्ये जे बेपत्ता व्यक्ती लोक आहे त्यांचा शोध घेतला जातो. अर्थात त्यांचे मृतदेह जे आहे ते शोधण्याचं एक मोठं आव्हान त्या यंत्रणांच्या समोर आहे आणि ते शोधण्याचं काम या घटनास्थळावरती केलं जातं. ही सगळी दृश्य याच अहमदाबादच्या मेघानी परिसरामधली आहे आणि या परिसरामध्ये ही समोर दिसणारी जी आणखी एक इमारत आहे, ज्या इमारतीच्या परिसरामध्ये देखील काही नागरिकांचं, काही लोकांचं वास्तव्य होतं, जी तुलनेमध्ये कमी, अर्थात ज्या इमारतीवर हे विमान कोसळलं त्या विमान ते त्या ठिकाणी कमी लोकांचं वास्तव्य होतं, मात्र या समोरच्या इमारतीमध्ये अधिक लोकांचं वास्तव्य होतं. जर कदाचित हेच विमान या इमारतीच्या ऐवजी जर या इमारतीवर पडलं असतं तरी देखील हा मृत्यूचा आकडा जो आहे तो जवळपास 500हून अधिक असता, अशा प्रकारची भीती स्थानिक नागरिक व्यक्त करतात. स्थानिक नागरिकांकडनं जी माहिती दिली जाते, त्यांच्याकडनं जे सांगितलं जाते त्यानुसार हे विमान जसं ह्या इमारतीपासून जर 100-200 मीटर जरी अलीकडे किंवा पलीकडे जर गेलं असतं तर निश्चितपणे दुर्दैवानं या घटनेमध्ये हा मृत्यूचा आकडा जो आपल्याला 250-260 दिसतोय हा आकडा 500च्या वर असता, अशा प्रकारची भीती या नागरिक व्यक्त करतायत. त्यामुळे पायलटचा शेवटपर्यंत प्रयत्न हाच होता की हे विमान जे आहे ते सुरक्षित स्थळी उतरवायचं किंवा जे सुरक्षित ठिकाण आहे त्या ठिकाणी या विमानाला जागा करायची, अशा प्रकारचा प्रयत्न पायलटचा शेवटपर्यंत होता. हे या सगळ्या दृश्यांवरून आपल्याला पाहायला मिळतंय.
बरं,
शेवटच्या क्षणापर्यंत पायलटकडून हे प्रयत्न केले जात होते, अशा प्रकारची शक्यता या सगळे दृश्य बघितल्यानंतर व्यक्त केली जाते.
ठीक आहे लक्ष्मण, अपडेट घेत राहू, तुर्तास धन्यवाद.